C B S E Delhi board cluster नऊच्या बॅडमिंटन स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूलचं घवघवीत यश. रिधिमा मराठे व अन्वी कुलकर्णी यांनी रौप्य पदक प्राप्त केले. C B S E Delhi board अंतर्गत क्लस्टर नऊच्या बॅडमिंटन स्पर्धा भिवंडी येथे एकोणीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेत महाराष्ट्र, गोवा येथील चाळीस स्कूलमधील दोन हजार पाचशे खेळाडू सहभागी झाले होते. सदर मुलींच्या सतरा वर्षाखालील गटात रिधिमा मराठे व अन्वी कुलकर्णी यांनी सर्व खेळाडूंना नमवून रौप्य पदक प्राप्त केले. यावर्षी सुद्धा शालेय सतरा वर्षाखाली जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करून विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली. तसेच मागील वर्षी त्यांनी शालेय बॅडमिंटन राज्यस्तरीय स्पर्धेत घवघवीत प्रावीण्य यश संपादन केलं होतं. दोघी खेळाडू दररोज सकाळी व सायंकाळी या वेळेत बॅडमिंटन या खेळात करिअर करण्याच्या उद्देशाने कसून सराव श्री धीरज कुमार यांच्याकडे घेत असतात. तसेच दोघी नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये शिक्षणही घेतात. त्यांना प्रवीण लुंकड अध्यक्ष, एन जी कामत सचिव, संगीता पागणीस डायरेक्टर सूरज फाउंडेशन, तसेच डॉक्टर यशवंत तोरो चेअरमन स्कूल कमिटी, प्रशांत चव्हाण उपप्राचार्य नवकृष्णा व्हॅली स्कूल, विनायक जोशी स्पोर्ट्स सिंचन, सुश सुशांत सूर्यवंशी क्रीडा शिक्षक यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभत आहे.